गॅस लावलाय. अरे गॅस का बंद झाला? गॅस संपला की काय? नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले व्लॉग नाही माझा. मला वाटतं 5-6 दिवस झाले असतील. मी रेग्युलर व्लॉग बनवायचं ठरवलं होतं, पण ते काही झालं नाही, कारण काम लागलं माझ्या मागं. आणि आता म्हटलं आजपासून व्लॉगला सुरुवात करावी. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाचे काही निर्धार असतात आपले. माझाही तोच निर्धार आहे की या वर्षात रेग्युलरली व्लॉग बनवायचे. मग ते भलेही कोणी बघू न बघू, चांगले व्ह्यू आयो किंवा न येवो, काही हो, बघा करायचे म्हणजे करायचे असं ठरवलं आहे आता मी. तर आता आज काय आहे, तर आहे आज 31st. 31st celebrate करायला पाहिजे. तर मला आता घरीच करायचं आहे सेलिब्रेट, आणि त्याच्यासाठी हे मी तुम्हाला दाखवतो माझं काय नियोजन आहे आता.
तर आज काय आहे, तर आज आहे 31st.
तर तुम्ही ओळखा की हे कशासाठी नियोजन करण्यात येतं आहे. मला वाटतं बऱ्यापैकी. तर बघा, हे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की नियोजन काय आहे ते. तर हे असं आहे, पण बघा ना, सुरुवातच केली हे बनवण्यासाठी. आणि हे बघा, हे खोबरं कसं आलं. बघा, सुरुवातीलाच असं खोबरं आलं, हरकत नाही. जे चांगलं होतं ते घेतलं. आता हे बाकीचं तर काय फेकून द्यावं लागेल बहुतेक. तर ठीक आहे, करतोय तयारी आता पुढची. तुम्ही ओळखा तोपर्यंत काय करतोय मी. तर अगोदर चहा केला मी, चहा पिला, पण बाहेरून आल्यावर कसं आहे की चहाशिवाय काय होत नाही बघा. तर हे टोमॅटो भाजून घेतोय. मलाही बऱ्यापैकी जमतं थोडं थोडं. आणि कसं आहे, काहीतरी करायचं म्हटल्यावर आणि एन्जॉय करायचा होता 31st मित्रांसोबत. पण उद्या सकाळी मला 6 वाजता पुण्यापासून 100 किलोमीटर जायचं आहे आणि एवढं दूर जायचं आहे म्हटल्यावर आपण आता रात्री जागरण करून ते शक्य होणार नाही.
त्याच्यात ठीक आहे. त्याच्यात काय काय
तू ते का शूट नाही घेतलं? लावताना घे. असाच व्हिडिओचा, असाच तिकडं न बघता.
झालं का? झालंय जवळपास almost. It is almost done. Done. चिकनला फोडणी द्यायची आहे आपल्याला. सगळं तर तयार झालेलं आहे, चिकन धुवूनही झालेलं आहे आणि ती फोडणी देऊन लगेच रेडी होऊन जाईल. नंतर भाकरी किंवा चपाती काय पार्सल आणायचे का ते बघूया आपण. तर हे बघा, गॅस लावलाय. अरे गॅस का बंद झाला? गॅस संपला की काय? गॅस संपलाय वाटतं काय? अरे यार, आता काय करावं, गॅस संपलाय. तसा पर्याय आहे म्हणा आपल्याकडे. आता किती संध्याकाळचे 6-7 वाजले असतील आणि गॅस तर मिळणार नाहीये. आता बुकिंग तर केलेली नाहीये, बघूया काय करता येईल. तर उद्या तर जावंच लागेल ऑफिसला आणि ऑफिस फार दूर आहे इथून. तरी आपल्याकडे एक पर्याय आहे आपल्याकडे अजूनही. असू द्या, आपलं ते खोबऱ्यापासूनच नाट लागलं आपल्या 31ला मला वाटतं. तरी बघूया. हे बघा, आपल्याकडे गॅसचं नियोजन आहे एक पर्यायी. येस, काय हा गॅस मोठा गॅस घ्यायच्या अगोदर ना आपण याचं नियोजन की अगोदर हाच गॅस होता आपल्याकडं, तर त्याला पुसावं लागेल कारण खूप दिवस झाले तो वापरतच नाही. अगोदर बघूया चालू होतो की नाही, तर त्यात गॅस आहे का. तर गॅस तर असायला पाहिजे. अरे चालू झाला. Yes, done आहे. आता आपण चिकन बनवू शकतो एवढं तर नियोजन आहे. त्याला आली आता फोडणी. उडला अंगावर थोडंसं. एकट्यासाठी एवढा राईस पुरेसा होईल मला वाटतं. बघूया, धुवून घेतो राईसला.
हे बघा, आपलं जे आहे हा सुहाना चिकन मसाला आणि अंबारी कांदा मसाला, या दोनच मसाल्यामध्ये आपला खेळ असतो. बाकीचं खोबरं आणि हरभऱ्याची डाळ असते, टोमॅटो, कांदा, हे तर तुम्हाला माहिती आहे, अद्रक. तर असं आहे सगळं. तर सध्या सुरू आहे आपलं चिकन बनवायचं प्रोसेस. आणि तुम्ही सगळे 31st कसा साजरा करताय ते कमेंट करून नक्की सांगा, कारण सगळेच जण साजरा करतात 31st. असं काही नाही, आपण गुढीपाडवाही साजरा करतो आणि 31st पण साजरा करतो. तर नक्की सांगा कमेंट करून की तुमचं 31st कसं झालं आहे. माझं तर स्ट्रगलमध्ये सुरू आहे, गॅस संपला, पुन्हा बघूया आता अजून काय काय येते चॅलेंजेस. तर आता भात लावला आहे, तर बाकीचंच पुढचं सांगतोच मी तुम्हाला चिकन कसं झालं. मित्रांनो, मी व्लॉग बनवायला तर सुरुवात केली आहे, पण व्लॉग माझे कसे होतात, काय होतात हे सुद्धा मला सांगा, म्हणजे मला काहीतरी सुधारणा करता येईल. यापूर्वी व्हिडिओ वगैरे केलेले आहे, पण असे रेग्युलर कुठली टास्क केली नाही आहे. तर ते पुन्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे, पाहावे, यासाठी मी काय करायला पाहिजे, माझ्यात काय सुधारणा व्हायला पाहिजे, हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी प्रयत्न करेन की चांगल्यात चांगलं कसं करता येईल त्यासाठी. आता आपलं चिकन तयार झालं आहे आणि चिकन हे बघा, तुम्हाला दाखवतो मी की कसं केलं आहे. मी प्रयत्न केला आहे, नेहमी प्रयत्नच असतो तो, दरवेळेस काहीतरी चांगलं करण्याचा, मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस चांगलं करण्याचा प्रयत्न असतो. तर हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे अशा प्रकारे केलं आहे चिकन राईस आणि ज्वारीची भाकरी अशी आहे. तर हे एकंदरीत तयार झालं आहे आणि आता न्यू इयर आपण सेलिब्रेट करतोय ते चिकन भात आणि भाकरीसोबत. तर चला, कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय, काय झालंय. म्हणजे झालं चव तर मीच सांगणार आहे, पण मला जमतंय का हे नक्की सांगा. चला, भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग मला वाटतं मी बाहेरगावी असणार आहे, तर तिथलाच असेल. उद्या सकाळी जायचं आहे मला. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.